आज गुरुवार, दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस, संत अल्फान्सोस लिगरी स्मृती. संत मत्तय या शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने आपल्या शिष्यास म्हटले, स्वर्गाचे राज्य समुद्रात टाकलेल्या एखाद्या जाळ्यात सर्व प्रकारचे मासे एकत्र सापडतात त्यासारखे आहे. ते भरल्यावर माणसांनी ते किनाऱ्याकडे ओढले आणि बसून जे चांगले ते भांड्यात जमा केले, वाईट ते फेकून दिले. तसे युगाच्या समाप्तीस होईल. देवदूत येऊन नीतिमानातून दुष्टांना वेगळे करतील आणि त्यांना अग्नीच्या भट्टीत टाकतील. तेथे रडणे आणि दात खाणे चालेल. तुम्हाला ह्या सर्व गोष्टी समजल्या काय? ते त्याला म्हणाले, होय. तेव्हा तो त्यांना म्हणाला, प्रत्येक शास्त्री जो स्वर्गाच्या राज्याचा शिष्य झाला आहे तो आपल्या भांडारातून नव्या जुन्या गोष्टी काढणाऱ्या गृहस्थासारखा आहे. मनन चिंतन. संत मत्तयच्या शुभवर्तमानातील तेरावा अध्याय हा देवराज्याच्या दाखल्याविषयी आहे. येशू एकूण सात दाखले देऊन देवराज्याचे एक एक पैलू उलगडून दाखवितो. आजच्या शुभवर्तमानात तो आपल्या या प्रवचनाचा समारोप करतो. त्यावेळी त्यांनी आणखी दाखला दिलेला आहे. प्रत्येक शास्त्री जो स्वर्गाच्या राज्याचा शिष्य झालेला आहे तो आपल्या भांडारातून नव्या जुन्या गोष्टी काढणाऱ्या गृहस्थासारखा आहे. या दाखल्यातील शास्त्री ही कल्पना जुन्या करारातील आहे. स्वर्गराज्य आणि शिष्य ह्या कल्पना नव्या करारातील आहेत. भांडार हे नियमशास्त्र आणि संदेष्ट्यांचे ग्रंथ यांनी बनलेल्या यहुदी धर्मग्रंथांचे प्रतीक आहे. जुन्या गोष्टी यहुदी धर्मग्रंथातील गोष्टी आहेत, नव्या गोष्टी या येशूच्या शिकवणुकीचा भाग आहेत. ख्रिस्ती व्यक्तीने आपल्या जीवनात जुना करार ख्रिस्ताच्या शिकवणुकीच्या प्रकाशात वाचायला हवा आणि जुन्या अनुभवांकडे नव्या दृष्टीने पाहायला हवे, असे येशू सुचवितो. माझ्या जीवनात मी नव्या जुन्या गोष्टींचा मेळ कसा घालतो?